बघा माग ही सुपारशीच झाड आहेत ना माग, जबरदस्त. चलो संद्रूप, संद्रूप साठी तर तुला म्हणजे गाडी चांगली. सुशांत भाईच्या हवाले केलाय कोंबडा, बघू आता कसा बनवतोय. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. आणि आज गुढीपाडवा आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या, आपल्या मराठी माणसाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चला आज भरपूर भूमिपूजन आहेत, त्यांची एकाच ठिकाणी जायचं आहे आम्हाला. चला पाय वगैरे पडू पहिला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुलसी माते, एकविरा माते की जय. वाह. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तुलसी माते की जय, हर हर महादेव. गुढीपाडवा आहे आज. ही बघा गुढी उभारली. आणि चाललं आता भूमिपूजनाला, भरपूर टाइम झालाय. हे बघा दुर्वासांच्या बॅगा, ती पण आज घरी चालली. ए तुम्ही तर हागाची स्पर्धा लावली का काय? हा मी आंघोळ धुवा धुवस 3 वेळा झाल्या बाईच्या. हा शर्ती लावल्या काय नाही हागाच्या? हा <laughs> काय रे साल्या, काय काय मानलास तू? बटर बटर घाल त्याला.
तो आला बटर खावाला.
लवकर चल.
चला झाला माझा.
गौशी चाललाय तुझा. मी जाऊन गाडी बसते, मग या तुम्ही वापस. चला.
चला. सेंट कुठं टाकलं?
माऊ <laughs> माऊ.
सेंटची बॉटल.
चला रे, बाय बाय.
हे बटा आला.
हा चालते लवकर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाडी हल्लीच नाही 2 एक दिवस, लय बेकार मागली गाडी मागून सगळे करून लय बेकार काम आहे इथं. ती गाडी चकाचक करून आणली तरी तशीच गाडी.
तालपणाने घालायची.
गाईज योगा पनीत भाईने दुकान टाकलाय. यो बघा, अभिनंदन भाई.
धन्यवाद.
चला.
हे मेन.
काय काय एजंट, कसं काय?
सगळा इथं दाखव सगळा.
हे सगळं कार्ड बनतीन काय दाखलं इकलं काय ते.
सगळं दाखलं.
या बिंदास.
कॉम्प्युटर दाखवून दे सगळा.
सगळं कम्प्युटर आणलं. दोघं आहेत का तुम्ही?
काय? नानांचा आधीपासूनच ऑलरेडी सेटअप आहे, त्यांच्याकडून शिकून इकडे चालू केलं.
हा का? ओके. गाईज, हार घ्यायला गेलाय खुशूबाई. तू नाही गेलास बापू?
निक्की बघला का?
हा?
कुठे आहे निक्की?
तू पाळण्याला नाही जाऊ तुला? हा, हे बघ काय दापोलीच्या इथे मोठी जत्रा भरली. हे बघ पाळणे भरलेत पाळणे. बाबू, तू नाही जास कधी? हा, कोणाला घेऊन?
बाबा यादव.
बाबा गया शर्ती ना. हा, <laughs> एकविरा मेन्स वेअर मध्ये आलोय आता रोशन संटेच्या दुकानात. आम्हाला पाण्याची मशीन घ्यायची आहे आणि मशीनला पॅकर भेटली आता. ही बघा, मशीन घ्यायची तर मीच घेते बोलतो, त्यासाठी आलोय रोशन संटेच्या दुकानात. काहीच काय नाही भेटली मशीन, संध्याकाळी येईल तो बोलतो. फोन करा, नंबर बिंबर दिलाय. चाललो आता सासवडी.
हे का तिच्या नाही तिथं.
अरे अरे, वरीत नेला. अरे बाई कवची जात नव्हता, टोका खालता त्यांनी. अरे वरीत करला, आता गेला बोंबलत बोंबलत तो बघा. <laughs> राज ट्रान्सपोर्ट इथं पण आपली सप्लाय आहे. त्याला काय चाललो आता.
गोव्याला.
आलो आता घरी आणि चाललो आता अलिबागला. थांबा, मस्त फ्रेश वगैरे वगैरे होतो नंतर.
गोव्याला. गोव्याला चालायचं गोव्याला.
त्याला काय झाली आता तयारी फार्म हाऊस जायची. बॅग बॅग घेतली, फक्त ही घ्यायची बाकी होती सुकली.
हॅलो.
चला गाईस, आले आमचे हॅरियर. शेफ सारखा बसू का? <laughs>
मागे फिरवायला लागेल ना?
फिरवशी एशी फिरव तर पुरुषी फिरव. सनी शेठ बराच ना. <laughs> ते दिवस भेटला भाई सनी शेठ झोपलेला उठून आलता, याच्या धाब्यावर बसलेलो होतो. तिथं प्लॅनिंग झाली आमची. बाईचा फार्म हाऊस काम चालू आहे, बघू आता किती काम झालं ना कसं काय. सगळा फार्म हाऊस दाखवतो तुम्हाला. नाही रे सनी शेठ, हा, माझं नाव सांगलं कमी पैशान देशील ना?
100%.
हा,
गेलाय खाली.
चल पुरा तू. हे बघा केतन भाई.
तुमचे काय बघ, खड्डा कधीतरी उच केलं ना
अरे भाई, पाण्याची लाईनी टाकल्या ना त्या.
ते नाही भराव कधी केलं ना उच.
मग ये गतिरोधक का?
हा.
आता काय, प्रत्येकाचा घर, त्याची पोरा बिरा येतात आणि त्यांच्यामध्ये बांधता होस.
ते ते समोर स्विफ्ट गाडी त्यांची येणार पण नाही.
म्हणून तुला हॅरियर सांगली ना, लागा नको.
हा वेंद्र आले उचलून तो बोललेला
अरे यो गतिरोधक नाही टाकला, यो माती टाकायची अजून इकडं, त्याचा जरा काम चालू आहे तो.
संद्रूप काय लोकांनी.
चलो संद्रूप. संद्रूपसाठी तर तुला मी गाडी सांगली. ये तरी या अवस्था तरी कवा करायचो.
तरी लढते.
आ, लढते निसता यो, काही नाही, पहिल्यापासून तसाच आहे तो अजून.
हा, 30 लाखाच्या गाड्या होत्या ना लढतात.
लय खापू काय आता, जाऊ दे.
मग काय, पहिले आवरीच हाऊस करू, तू पुरा गेल्यावर बाहेर निघायची हाऊस करू.
चा, यो.
अरे घे चल बाबा, त्याला घे चल लवकर, तो टाइमपास करत लागलाय.
हो का, हो का.
चवली बाई, चवली बाई टाइमपास करायला लागलाय.
औरच उभे होता का? अख्खा नाही का?
आवरास का मग?
आवरा ती माग ती कशी उघडेल.
या या घरात जाल तुझ्या गाडी ना मग आवरास आवरास का इचर बघत.
असं काय आपल्याला काय काय रे आवडतं माहिती आहे
ही संदर्भ कधी मोठी आहे, मस्त वाटते.
स्विफ्ट चालवलं बेजा का?
तुला पण घ्यायचं आहे ना? चला चला.
देऊ का
बीच वर फिरवायचे का असे असे राव बिवून?
बेशोना ते काढताना
फसवायचे का?
या याला याला बापूस मारीन घरा आल्यावर
टायमान व्हिडिओ येईल आपले. काढताना व्हिडिओ माहितीये का? नाही फक्त काही काही पण कर, फक्त हान करा बोलायला.
माहिती आहे.
हा, काही टाइम लागेल मग तरी.
जवळ आहे.
गाईस, थोडा पुढे आलो आणि लगेच नाश्त्याला थांबलो आम्ही. जेवलो कमी ना, जास्त इथं मग भूमिपूजनाला पण जास्त जेवलो नाही. भाजी होती तर काय थोडासाच जेवलो. भूक लागली आता.
माझा नको, केस दाखल पहिले.
<laughs> वाहिनीचा माझ्या केसांकर बघतोय, सफेद झाले तर डोकरा झाला, डोकरा झालाच करते काय? हा?
हे हवामानामुळे हे झालं ते.
टेन्शन मुलं.
मग काय, आम्हाला कसला टेन्शन?
दूषित हवामान.
हवामान बरोबर नाही ना आमच्याकडे, निश्चित धुला आहे <laughs> त्याच्यामुळं. ऑर्डर आली आमची. बाई, चाय पी लिया. घे र दुध्या, घे. ऐ,
जा जा तुझ्या तुलाच चांगलं आहे तुला जाऊ नको.
एक पाव का? एक का? कसं आहे बघ, भारी टेस्ट आहे का तुझ्या धाब्याच्या पेक्षा भारी टेस्ट आहे का बघ.
त्याला रे इथं.
<laughs> मग भारी का?
काय बुर्जी कशी लागेल बा?
<laughs> भाई, मी अजून भारी भारी बनवतो.
हा?
माझ्या हातात काय खाशील?
ते संध्याकाळी बघू ना.
बोटा पण खाशील बोटा. चला काय, नाश्ता करून झाला, आता on the way Kashid beach. आम्ही जास्त कालो होईन कर काय रे, कालो होईन का नाही?
नाही.
उजाराचे पोचू ना, अजून भारी, लय भारी. चला, सनसेट आहे बघ, सनसेट. सनसेट बघायला भेटेल ना आपल्या बीचवर.
काय झोपलेलो, आता झोपणशी उठलोय. मस्त संध्याकाळचा टाइम आणि सनरूफ खोलली. हा आता एकदम भारीवाला व्ह्यू दाखवते तुम्हाला. इकडं ब्रिज आहे, ब्रिज. काय जबरदस्त व्ह्यू, हा खतरनाक, काय भारी. काय किराणामध्ये आलोय आता सामान वगैरे घ्यायला, काय लागेल ते.
बाहेर नाही काय हे आहेत ना.
इकडे कुठं आलास पॅम्पर्स बघायला?
येस.
<laughs> दिशा. चला गाईस, हा असं आहे का?
मच्छी आहे पण जरा बघा लागेल, सुरमईच आहे फक्त इथं.
<laughs> चला सामान वगैरे पॅक केला मी.
सुरमई घ्यायची का?
काय करायचं, मच्छी बघायची ना का नाही?
सुरमई जरा कशी वाटेल तुला?
बरोबर वाटली का नाही? बरोबर. मग चला घरा.
जरा नाही.
घरा म्हणजे तिकडे रे, आपले घरा, आपलेच नीचे घरा. <laughs> गाईज सर्व आमची शॉपिंग झाली आणि चाललो तो डायरेक्ट सनी शेठच्या फार्म हाऊसवर.
काय तुला
हे बघा गावातला रोड कसला भारी आहे, नॅचरल, एकदम नॅचरल सगळा आहे, हवा पाणी सगळा. आणि हे बघा पावसाने एक नंबर, धरणाचा धरण डायरेक्ट आहे.
या धरणाचा हे
पावसाले एक नंबर मजा आहे. येऊच आपण पावसाले पण. चला आलो आम्ही आमच्या फार्म हाऊसवर. गाईस पोचलो आम्ही फार्म हाऊसवर. योगा पहिले एंट्रीला सनी शेटने डायरेक्ट झोपाला बनवलाय
आता खरंच तुम्हाला प्रायव्हेट म्हणजे कस्टमरांना हे बघ कोंबडं सोडलंय.
आणि याच्या मागे अजून भारी आहे, तो सरप्राईज मध्ये दाखवतो तुम्हाला. अरे बाबा जबरदस्त, काय लोकेशन आहे एकदम जबरदस्त.
चालूच आहे वाटतं. लोकेशन आहे बघ ना. हा
वा बघा तुम्हाला पण दाखवतो, जे मी बघणार ते तुम्हाला पण दाखवणार. बघा असे लोकेशनवर आलो एक फोटो काढणारा मित्र रोशन भाई.
बरोबर काहीतरी.
वा बघा माग ही सुपारशीच झाड आहेत ना माग, जबरदस्त. यो आमच्यासाठी म्हणजे मित्रांसाठी आणि तुमच्यासाठी सर्वांसाठी यो, आणि इथे फॅमिल्यांसाठी मला नाही माहिती आहे धनुषेट काय असेल ते सांगा.
डेंजर दिसते व्ह्यू बघ कसला आहे.
आणि इथं स्विमिंग पूलचं काम चालू आहे. हे बघा 10 बाय 15 स्विमिंग पूल वाटते म्हणा. ह्यो 10 बाय 15 नाही जास्त वाटते, 15 बाय 20 वाटते.
लई मोठा असेल.
हा हा
27 बाय 15. मग आपलं वाटतंय.
15 बाय 20 मी बोलत होतो, पण 15 बाय 27 आहे. आवडा मोठा स्विमिंग पूल आहे.
या असा बांधलास ना इकडे यो बांधलास म्हणजे काय आयडिया आहे?
ह्यो त्यांना म्हणजे आल्या
तेव्हा आपला पर्सनल
आपल्याला कवा पण आला तरी.
प्रमोशन लागेल.
आणि यो कस्टमर
वरती बसायला अजून होणार आहे.
याच्यावरती
तरी या पत्र टाकून
पत्र बित्र येतील अशी, रेलिंग वगैरे लागतील.
हा का, म्हणजे अजून भरपूर मग बाकी आहे मग.
अजून काम आहे.
अजून पैसा
या आंघोळ करायला केव्हा भेटल?
10 दिवसात.
हाय दादू सांगाय होई आवरा हो अजून लादे बिद्या.
हां, 100%.
हा का,
दादा लेट आलो असतो ना.
हे बघा कसला भारी आहे.
तुझी काय होती का आमची काय होती?
हे बी त्यांच्या
गाय चालत टेरेसवर.
पिल्ल्या उचलं नाही तुझं
वांद्रा येतं ना वांद्रा.
हा यो बघा टेरेसचा व्ह्यू जबरदस्त.
आपल्या पिल्ल्यावर नाही ते का ते अंगण निसू.
पावसाळ्यात बाहेर वाटतं ना.
इथं अजून पूर्ण ग्रिल येईन, याच्यावरती पत्र आहे तीन.
अख्खा दाखव तो, दाखव तो, तो दाखव पूर्ण एंट्री दाखव.
काय ही बघा एंट्री.
ती भेटली का लय बाई आमच्या कामाची.
हे बघा झारा सुपारी झारा
कोण परवा
मस्त वाटते बघायला. व्ह्यू आहे ना एकदम जबरदस्त, लय भारी व्ह्यू आहे.
त्यांनी तेवढा अख्खा तो पण त्यांनीच भरलाय ना पुढचा.
नॅचरल आहे ना असं मागं, लय भारी वाटते. गाईज आता यो बांधलाय ना बारका, त्याच्यात आलोय आता आतमध्ये.
थांब रे, या अंडी घालू दे.
हे बघा <laughs> कधी पास कधी पास घुसल्या घुसल्या डायरेक्ट बेडरूम आहे इथं.
बारका झालाय ना.
सगळं जण झोपू आम्ही. आवरा मोठा बेड आहे इथं, सगळं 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 झोपू.
स्टार्टरला बांधलाय.
आवरा मोठा बेड आहे तिथं. आणि याच्यावर बसायला मस्तपैकी. किचन दाखवतो तुम्हाला, किचन जाम एकदा येऊ एक्सप्लोर करायला, जबरदस्त वाटत. चला आता जेवण बनवला मी घेतला आहे, लगेच काही ना काही बनवतो ना मला चालूला खायला. काहीच कोंबडा आला आमचा, कोंबडा.
अजून एक बाकी आहे.
कोंबडा आम्ही एकच आलाय, दोन दोन सांगलेत म्हणजे एक आलाय आणि एक येते. गावठी कोंबडा डायरेक्ट.
हो
सनीशेची इथं पोच आता जाम वाढली, फोनवर कोंबड्या येतात. <laughs>
का केलता का?
काहीच कोंबडा शाप वगैरे करून झाला आता.
नाराज केलं मला तुम्ही पण नाराज केलं.
चला आता सुशांत भाईच्या हवाले केलाय कोंबडा, बघू आता कसा बनवतोय. गाईज भाईने लगेच बनवायला पण घेतलाय.
हो
हे दरादर नुसता आवाज येतोय चमचा फिरवाचा. <laughs> हा आई बाई जिमला जातस का काय तू?
यो आया साहेब काय नाही
जिमला जातस? बॉडी काय बनवली जबरदस्त. बघा कोंबडा, कोंबडा सोलला पण त्यांची माणसं आले होते, त्यांनीच कोंबडा वगैरे सोलून दिला आम्हाला. आणि आमचा ए बाय आवरा गॅस पेस फास्ट होत असतो.
तुम्हाला होते का आता लसूण टाकला नाही
आवरा फास्ट आईला एक नंबर आहे ना या लसूण विसून ठेचाला चवलीला बरं टाकशील बॅगेन.
काय?
प्लॅन केलाय.
फार्महाऊसचा मालकाला लगेच बघायला काय करता बरं की बघायला आलं.
हा. चोरी केली, चोरी केली तर फाईन बसेल.
चोली आहे बरं, माझ्या पाठवून सांगतो बॅगेन टाक बरं.
चांगलो घातलो.
काय आयडिया आहे? सुका सुका का कसं काय?
बघ आल्यावर दाखव त्यांना.
हा? आम्ही जो माणूस धाबावाला बोलले काही काही पण करू शकतोय. बोलायला गेलो तर मनात असाच ठेवून चालेल, सांगणार पुण्य नीट काय करतोय काय नाही. काय आयडिया आहे सांग जरा आपल्या सबस्क्रायबरना पण समजायला पाहिजे ना तू काय बनवतस. हा
आता काय ते चिकन या सुकाच बनवतोय ना.
ठीक आहे बनव.
चिकन सुक्का पकडेल ना.
डबलू लागेल.
भाई भाई सांगा बोल नाही सांगेल तर मी फ्रेश वगैरे होतो, तोंड तोंड वगैरे धुतो, कसं ते वाटतंय. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालोय मी आणि इकडं सुशांत भाई अजून कोंबड्याला अजून इकडून तिकडून आलो होते बस. कसं झालंय बघूया. आयला लपत एक लपत पण एक नंबर आहे हो, चाललाय.
मस्त सुका बनतो त्याला.
वास पण भारी आलाय, वास पण जबरदस्त येते, मस्त वास येते. कधी कधी पण होईल आपला
तू चेक शिजलं वाटतं बघ, तू चेक कर. या काम
चेक नको रे आता, आता मला कटाळा झोप आली. अ आवरा पार नको.
हा एकदम पिटवरी सराक.
नाही नाही नाही. डॉली डॉली चायवाला.
पिटवरी सलाड, पिटवरी सलाड.